प्रवेश करता मैं आम्डा वॉर्ड मध्यूलभि प्रश्न है पोलीस मॉडल का प्रश्न है तो अनेक सोई सुविधा ज्यादा ज्यादा लिखा प्रश्न है परंतु मैंने अनेक वो देखते प्लेन ड्राईव्हच्या माध्यमातून आपण जो चळवळ निर्माण केली आहे मुंबईतलं प्रदूषण कमी करून मुंबई जागतिक बातमीवर एक आपले जे प्रयत्न सुरू आहे राज्यामध्ये जे प्रगतीची कामं सुरू आहेत जी विकासाची कामं सुरू आहेत ती त्यांना भावलेली आहे ती त्यांना आवडलेली आहे आणि म्हणून त्यां आरोग्य सुविधा द्यायची असतील त्यांच्या वॉर्डमधल्या पोलिसांच्या घरांचा प्रश्न सोडवायचा आहे तिथले रस्त्यांचा प्रश्न सोडवायचा आहे तर तक नक्की या ठिकाणी शिवसेना पाहिजे शिवसेनेची आहे म्हणून त्यांचं स्वागत करतो मनापासून आणि त्यांनी त्याच्या भावना व्यक्त करून जी कामं माझ्यासमोर मांडलेली आहेत ही सर्व कामं आपल्या सरकारच्या आणि मुंबई महापालिके नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत इतर परिषदले त्यांनी एक विश्वास दाखवलेला आहे की शिवसेना आणि मुख्यमंत्री आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आमची कामं होती हा विश्वास त्या त्रेपन्न विकास पाहिजे डेव्हलपमेंट पाहिजे शेवटी मतदार जो आहे हा त्याला मूलभूत सोयी सुविधा आवश्यक आहे आणि म्हणून ते देण्याचं काम शिवसेना करेल मुख्यमंत्री करतील असा विश्वास त्यांनी ठेवलेला आहे त्यामुळे हा मुख्यमंत्री ऑन फील्ड काम करणारा आहे रस्त्यावर उतरून काम करणारा आहे घरी असणारा नाही त्यामुळे ते आले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांना शुभेच्छा देतो काही दिवसांपूर्वी सांगण्यात आलेलं आहे आपल्या मंत्र्यांकडून त्यांचा पक्षप्रवेश केव्हापर्यंत होणार आता बघा आतापर्यंत त्रेपन्न प्रकारचे प्रवेश झालेला आहे आणखी ज्यांना ज्यांना विकासावर विश्वास आहे ज्या मतदारांना न्याय द्यायचा ज्या नगरच्या लोकांना ते सोबत येतील आणि जे सोबत येतील त्यांना नक्कीच त्याचा अनुभव मिळेल आणि त्यांचे काम करेल धन्यवाद हे कायदा लागू केलाय ൂക് യു